संपूर्ण देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांची पारंपरिक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असताना इचलकरंजी महानगरपालिकेने मात्र आपल्या शहरातीलच शिव उद्यानातील पुतळ्याला अभिवादन करण्याचा घोर विसर पाडला. शहराच्या मध्यवर्ती भागातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातील पुतळ्याला महापालिकेच्या वतीने साधा पुष्पहारही अर्पण करण्यात आलेला नव्हता. या प्रकारामुळे शिवभक्त आणि नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. सायंकाळी उशिरा ही बाब लक्षात आल्यानंतर परिसरातील व्यापारी संघटनांनी पुढाकार घेत महाराजांच्या पुतळ्याची विधिवत पूजा करून पुष्पहार अर्पण केला. शहरात शिवप्रेमाच्या गप्पा मात्र कृतीशून्य अशी टीका महापालिकेवर होत असून या प्रकाराची गंभीर दखल घेऊन जबाबदारी निश्चित करावी अशी मागणी शिवभक्तांकडून जोर धरू लागली आहे.
आज महाराष्ट्र आणि देशभर तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत असते. त्याचाच भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी शहरामध्ये महानगरपालिकेच्या अखत्यारीखाली इचलकरंजी शहरातील जुनी गार्डन म्हणून नावाजलेले शिवाजी उद्यान या ठिकाणी छत्रपती शिवाजी उद्यान असं नामकरण या बागेला झालेलं असताना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा त्या ठिकाणी पुरातन काळातला बसलेला होता, ब बसवलेला होता. अशा अवस्थेमध्ये आज त्यांनी तिथीप्रमाणे महानगरपालिकेने ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किंवा हार अर्पण करायला पाहिजे होता तो हार अर्पण महानगरपालिकेने केलेले नाही आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांचा जर पुतळा आपण बघितला, परिसरातलं जे गार्ड बघितला, हे निकृष्ट दर्जाचे दिसायला लागलेले आहेत. किमान महानगरपालिकेने त्यांची नैतिक जबाबदारी समजावून या येणाऱ्या काळामध्ये तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा चांगला एक रंगरंगोटी करून एक रंगरंगोटी करून आणि डेली या छत्रपती शिवाजी महाराजांना महानगरपालिकेने इथलं जे ब गार्डन गार्डन आहे त्या गार्डनमधल्या शिपायांना त्या हाराची रक्कम देऊन दररोज शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुतळ्यास हार अर्पण करण्यात यावा. आणि आजची जी काही घटना घडलेली आहे या घटनेचं आम्ही शिवप्रेमी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेचा जाहीर निषेध आम्ही करतो.